हो निघतोय. हो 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 होय होय निघतोय. रावळपाडा, इंद्रनगर. अरे बापरे, कोणीच नाही आहे. अरे बापरे, रिक्षावाले, ओ रिक्षावाले, ओ रिक्षावाले आहे का कोणी? काय करायचं ह्यांचं? रोज इकडे ना रिक्षावाल्यांचं रियुनियन असल्यासारखी गर्दी असते, आज इकडे कोणीही नाहीये. खरंच तुम्हाला सांगतो ना, हे रिक्षावाले आणि अरुण कदम या दोनच गोष्टी या जगात अनप्रेडिक्टेबल आहेत.
बर बर, वा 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 वा.
बाकी मराठी चित्रपटांना हक्काचं चित्रपटगृह मिळणार का या प्रश्नाचं उत्तर सुद्धा अगदी प्रेडिक्टेबल झालेलं आहे आता. काय आता करायचं कळत नाहीये. कधी येणार हा रिक्षावाला? आ नाही, रिक्षावाला नहीं है, वो आने वाला है, अभी टाइम है अभी. <laughs> हम भी रिक्षावाले को ये करता है, वा, वाट देखता है हम. तुम उधर बैठो, रिक्षावाला नहीं है असं.
अहो, मग मी कोण आहे? मी काय एअर होस्टेल आहे का? मी रिक्षावालीच आहे.
अरे बापरे बापरे, सॉरी सॉरी सॉरी, हे मी बघितलंच नाही तुमचं.
मग हे काय शायनिंग मरून नाही घातलं म्या, हा?
हे गोंडा आला मध्ये, त्यामुळे ते दिसलंच नाही. नाही नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी.
कामाचं आहे ते.
होय होय, मला काही नॉर्मली काय असतं, ह्या ज्या बायका असतात ना त्या रिक्षावाला नसतात ना, म्हणून माझं कन्फ्युजन झालं.
हा. हा. नाही नाही, गोंधळ उडू शकतो ना. आता कसं आहे, मी बाई आहे, तुम्हाला माहितीये, मला माहितीये, रिक्षाला कुठं माहितीये बोंबलायला? <laughs> त्याच्यामुळे कसं आहे, मी बाई रिक्षावाली आहे, म्हणजे कसं एक बाई रिक्षा चालवते म्हणजे बाई रिक्षावाली, म्हणजे कसं बुवा का रिक्षा चालवणारी.
पंच मान खाली घालून जाताना जस्ट बघितला हो मी. म्हणजे
<laughs> जोक केला हो, जोक केला.
अरे नाही नाही हा हा नाही नाही बरं, मला इंद्रनगरला जायचं.
आपल्या गरीबाला.
इंद्रनगर आहे ना? हां हां, जाणार का तुम्ही?
इंद्रनगरला जायचं. आ, जाणार. अहो तुम्ही म्हणाल तिथं सोडणार, तुम्ही म्हणले नाशिकला सोडा, नाशिकला सोडणार, त्यात काय एवढं?
हो हा
आ, काम आहे आमचं ते.
हां हां.
हा, या बसा बसा बसा. नाशिकला कुठं जायचंय?
नाही नाही, नाशिकला नाही जायचं मला.
हा
मी का नाशिकला जाऊ? मला इथे जायचंय, रावळपाड्याला. दहिसर आहे ना रावळपाडा, इंद्रनगर.
हा हा, आलं लक्षात, रावळपाडा.
मी तुम्हाला आता सांगितलं ना. हां हां हां.
हा चालन चालन, बस.
किती घेणार किती घेणार?
दोनशे दोनशे रुपये बसा.
दोनशे रुपये जास्त आहेत हो जरा, खूप जास्त आहेत.
अहो काय ते कुठच्या कुठे ते इंद्रनगर? हा केवढे खड्डे आहेत, केवढे रस्ते खराब आहेत, बेकार जाम ट्रॅफिक पण असतं. बरं रिटर्नचं भाडं पण मिळत नाही, त्याच्यामुळे दोनशे रुपये घेते.
नाही नाही, पण ऐका ऐका, विठ्ठल मंदिर आहे ना, तिथून जर लेफ्ट मारला ना तिथे शॉर्टकट आहे.
बरोबर आहे. बस.
मी रोज जातो पस्तीस रुपयात. हा रोज जातो.
रोज जाता का? मग आज पण जा, जा कोणतरी नेन जा. माझी रिक्षा नाही, मला परवडत.
नाही पण जाऊ शकत नाही ना मी ॲक्च्युली, कारण रिक्षाच नाही आहेत ना ॲक्च्युली.
हो पण मला पण परवडत नाही ना भाऊ, दोनशे रुपये घेणार मी, त्याच्या खाली नाही घेऊ.
नाही हे बघा, एक पाय तर उचलून देतो, पण थोडे कमी घ्या ना please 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 please.
आओ राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
दोनशे रुपये जरा जास्त होत आहे तो म्हणून सांगितलं. हा हां
कसं आहे ना साहेब, लक्षात घ्या, कसं आहे का बा, समय से पहिले नसीब से ज्यादा कुछ नाही मिलता, अशातली गत आहे ती.
बरोबर.
बरं हरकत नाही, एक काम करते मी, अं, मी सोडते तुम्हाला पंचवीस प- मिनिटात सोडते, दीडशे रुपये द्या. चला.
ए एक मिनटं, त्यापेक्षा मी तुमच्या बाजूला इकडे सरळ असा बसलो तर शेअर रिक्षाचे पैसे घ्याल?
काय गरीबाची थट्टा मस्करी करता साहेब.
नाही नाही, जस्ट इमानदार अगदी.
हा म्हणजे तुम्हाला रावळपिंडीला सोडायचं मी दीडशे रुपयात, काय वार्ता करता साहेब तुम्ही? हा नाही नाही, मला सांगा भाऊ, अं, रावळपिंडी म्हणजे ते पाकिस्तानात येतं का हो?
मला रावळपाड्याला जायचंय, रावळपिंडी का म्हणताय तुम्ही? तिकडे का जाईन मी? काय झालं?
राव रावळपिंडी रावळपाडा जोक केला.
काय? अच्छा,
अहो साहेब, मी काय येडी आहे का? आज रिक्षा चालवते का मी? हा अहो रावळपिंडी कुठच्या कुठं? हा मला सांगा, आता आम्हाला नुसतं जिल्ह्याच्या बाहेर जायचं असेल तरी परमिट लागत, इथं तर डायरेक्ट बॉर्डरच्या बाहेर जायला सांगताय तुम्ही, कसं परवडणार आहे?
हो लागतं.
हा बरं, उपयोग काय तुम्हाला नेऊन तिथं, उपयोग काय पाकिस्तानात? लोकांनी तुमच्या चेहऱ्याकडे बघून काय हसायचं का? आ?
नाही, पण मला जायचंच नाही. ऐका ना, मला जायचंच नाहीये रावळपिंडीला. रावळपाड्यावरून रावळपिंडी ही जागा तुम्ही काढली, त्या पापात मी नाही सहभागी.
जे काय असेल, जागा का काढली, विनोद केला ना.
हो, विनोद केला.
रावळपिंडी रावळपाडा द्या टाळी. अहो द्या ना साहेब,
ज्या गोष्टी टाळायच्या असतात त्यावर टाळी कशी मागता हो तुम्ही? खरंच कळत नाही मला.
गरीब माणसं आहे आम्ही, आम्हाला कुठे येते जोक मारता?
हा,
बाय मला जो जोक मारता आला असता त्या मोठ्या कपाळवाल्यासारखी जोकर नसते का झाले?
हे बघा, जास्तीचे दहा रुपये घ्या, पण गप्प बसा.
हा बघा बरं का, म्हणजे एकशे साठ रुपये बरं का भाऊ.
हो हो, एकशे साठ रुपये.
काय रिटर्नचं भाडं मिळत नाही हो, बाकी काय नाही.
जरा लवकर चला, जायचंय मला, लवकर चला.
हा काय नाही, माझ्या स्टार्टरचा प्रॉब्लेम आहे जरा. या एवढ्या दोन वायरी फक्त अशा जॉईंट केल्या ना का मग.
हा हम्म
कुठं हो, कुठं जायचंय? कुठं? या उतरा खाली आहे.
हं?
कुठं जायचंय? उतरा इथे बाहेर जायचंय.
कुठे जाय म्हणजे?
अहो काय माणूस आहे, असं रिक्षात नुसतं बसून ती तिची तिची चालली जाणार आहे का? आ? सांगायला लागल ना कुठं जायचंय. आ आमची रिक्षा म्हणजे काय ती फॅलेक्सा नाही बसवली तिच्यात. बया तुला कुठं जायचंय? आम्हाला अमुक अमुक ठिकाणी जायचंय. ओके मॅडम, असं नाही बोलत ती.
अरे एक मिनिट, मी सांगितलं ना आता रावळपाड्याला जायचंय.
कोणाला कोणाला सांगितलं?
इन अहो तुम्हालाच सांगितलं मी आता, इथे होतो ना मी, तुम्हाला सांगितलं.
मला आ नाही नाही नाही, ते होऊ शकतो गोंधळ.
ए,
कसं आहे, मी बाई रिक्षावाली आहे ना, म्हणजे कसं आता मी बाई आहे, तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, रिक्षाला कुठं काय बोंबलायला कळतंय मारायला. आ?
एकाच स्किटमध्ये एकच पंच दोनदा कसा पडू शकतो? हा पडला मग अशी सणसणीत तोंडावर आपटला हाच पंच.
हा? चला
अरे नाही, हे झालंय.
ते तुम्हाला रावळपिंडीला जायचंय ना, चला दोनशे रुपये होतील. चला.
एक मिनिट, दोनशे नाही दीडशे ठरलेत ना आपले, दीडशे ठरलेत, वर दहा रुपये एक्स्ट्रा देणार, एकशे साठ ठरलेत ना आपले.
काय फसवताय साहेब,
अहो फसवत नाही, खरंच दीडशे ठरलेत आपले.
कधी दीडशे ठरले? अहो ते कुठचं कुठं इंद्रनगर, केवढे खाच खळगे आहेत, खड्डे आहेत, ट्रॅफिक आहे एवढं मरणाचं. बरं रिटर्नचं भाडं नाही ना मिळत म्हणून बोलते दोनशे रुपये द्या.
अहो तुम्ही त्या विठ्ठल मंदिरून लेफ्ट घ्या, हे पण झालंय सांगून माझं. अरे हे सांगितलं मी. हे तुम्ही असं करताय का? मगाशी आता रंगीत तालीम झाली, आता शुभारंभाचा प्रयोग, असं होत आहे का तुमचा?
असं नका करू, झालं हे सांगून माझं.
मला ना मला टोटल नाही लागत आहे तुम्ही काय बोलताय. जाऊ द्या, मरू द्या. चला दोनशे रुपये या, चला बस.
अहो दीडशे ठरलं ना, आता कुठे दोनशे रुपये?
अहो तुम्हाला दीडशे रुपयात मी रावळपिंडीला सोडायचं का? हा, ते काय सोपं आहे का? कुठच्या कुठे आहे ते? बरं, रावळपिंडी ते पाकिस्तानात आलं का हो? <laughs> जोक केला, रावळपिंडी रावळपाडा. द्या ना टाळ्या, द्या हो.
हे कोणालाच कसं खटकत नाहीये.
चला चला चला, दीडशे रुपयात सोडते, काय हरकत नाही.
दीडशे एक, हा एकशे साठ रुपये. हाय कमाल करताय कोणतं झालं.
फक्त ना जरा रिक्षाच्या ना स्टार्टरचा प्रॉब्लेम आहे. एवढ्या दोन वायरी जॉईन केलं ना की बरोबर रिक्षा.
हम्म हम्म
कुठं
काय हे?
कुठं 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 जायचंय तुम्हाला?
हे?
ये, उतरा इथं, उतरा.
काय
या या बाहेर या, बाहेर या, बाहेर या. कुठं जायचं? काय माणूस आहे अहो, रिक्षात नुसतं असं बसून तिथे तिथे चालली जाणार आहे का? हा? सांगायला लागेल ना का बुवा कुठं जायचंय म्हणून. माझ्या रिक्षात काय फॅलेक्सा बसवली आहे का? मला इथं इथं सोडाल का? ओके मॅडम असं बोलणार आहे का ती?
येडीबिडी आहेस का का
हो नीट बोला, कसं बोल.
डोक्यावर पडलीस तू? अरे सांगितलं ना तुला मी, रावळपाडाला जायचं इंद्रनगरला. तुला नाही सांगितलं मग काय पोस्टरवरच्या मंदाकिनीला सांगितलं? काय बोलते, सांगितलं तुला.
जरा डोकं थंड ठेवा साहेब, मी तुमच्या इज्जतीत बोलते, तुम्ही माझ्याशी इज्जत बोला ना.
ए शानपण नको.
काय शहाणपण ना करू.
ए
म- मी काय म्हणते, तुम्हाला जिथं जायचं तिथं सोडेन मी. चला बसा गाडीत बसा, जे काय हवं ते योग्य भाडं द्या.
ए ए एक मिनिट एक मिनिट, तू प्रँक नाही ना करत माझ्यावर? हा तू नक्की रिक्षावालीच आहेस ना?
अहो मग मी कोण आहे? मी काय यार हॉस्टेल आहे का? अहो, रिक्षावालीच आहे मी.
ए चल चल गप्प चल. ए जोक करते तर झालाय सगळं जोक, कळलं का?
तुमचा काहीतरी गोंधळ झालाय. नाही बरं कसं आहे, मी आहे ना कसं बाई रिक्षावाली आहे, म्हणजे कसं तुम्हाला माहितीये मला माहितीये मी बाई आहे.
पैसे किती घेणार?
रिक्षाला कुठं बॉम्ब
ए चल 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 बघ तिकडे, शानपणा करू, चल बघ तिकडे.
बोलून तर द्या मला.
अरे बोले द्या बोले द्या, त्यात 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 बोलता, दुसरं काम धंदा नाही मला.
अहो कोणातरी काहीतरी ए काय तुम्ही मला काय कळत नाही.
ए भाडं किती घेणार बोल?
चला दोनशे रुपये तुमचं.
दोनशे नाही जमणार, दीडशे फायनल करायचं, तेच फायनल होतं शेवटी. चल
साहेब हे बघ, ऐका माझं जरा, लक्षात घ्या, जरा डोकं थंड ठेवा. कसं आहे, समय से पहिले आणि नशीब से ज्यादा कुछ नाही मिळत.
वंचन मारीन ना अशी आई शपथ,
नीट
मारीन पंकन एक एक
साहेब, बा- बाई माणसाशी असं बोलून चालत नाही.
बोलणार मी, येणार मी बोलणार.
नाही हे जरा थंड घ्या हो साहेब. तुम्ही काय मला सांगता? हा दीडशे रुपयात मी तुम्हाला रावळपिंडीला सोडायचं.
काय बघ
हा काय हो साहेब, हे रावळपिंडी म्हणजे ते पाकिस्तानात आलं का हो?
बस
जोक केला हो.
मारेगा खिचके, अरे मारेगा.
अहो, द्या ना एकदा.
तर द्या मला, टाळी. बाय, पहिल्यांदाच जोक केला माणसाने, तसं रिॲक्ट.
वाट लावते डोक्याची.
साहेब चिडू नका, ऐका माझं, चिडू नका. दीडशे रुपये तुम्ही ना जरा डोकं थंड माराल एखाद्याचा खून करायला बसा.
मार.
किती तापत आहे तुम्ही.
परत परत नाही पाहिजे, सांगून ठेवतोय.
बा- बसा बसा, दीडशे रुपये.
कामधंदा नाही काय? रावळपिंडी रावळपिंडी
साहेब काय बायकोशी भांडून आला का काय? माझ्या शिकायला भांडता, माझ्या शिकायला भांड- पहिल्यांदा भेटतो.
बांधतो भांडे भांडून आलंय.
बसा तुम्ही.
एक एक तीन तीन वेळा करायची एक एक गोष्ट, तीन तीन वेळा.
साहेब हे घ्या, पाणी घ्या आणि थंड घ्या जरा जरा.
पाणी नको.
काय माणूस आहे, बायकोशी भांडून आलाय, उगा इथं रिक्षावाल्याशी वाद घालितो.
एक मिनिट, त्याला हात नको लावू, त्याला हात नको लावू.
तर माझ्या स्टार्टरचा प्रॉब्लेम दोन वाय नाही नाही, माझी रिक्षा आहे, मी लावणार.
हे लावल्यावरच प्रॉब्लेम होतो. त्याला हात नको लावू. एक मिनिट थांब, याला हात नको लावू. ए रिक्षावाले किती वेळ लावतात रे.
काय बोंबल्याला कुठं गेलेत काय माहिती रिक्षावाले, काय डबा एवढं काय काम करतात काय माहिती.
अर्धा तास बसलोय, मात चढलाय इथल्या रिक्षावाल्यांना, मात चढलाय.
माझं इकडं काय काम
बाकीचे चांगले आहेत, बाकीचे मस्त आहेत.
कामच नाही काहीच.
ये कुठे जाणार?
हम्म?
जाणार कुठे तुम्ही?
नाशिकला जायचंय मला. तुम्हाला कुठं जायचंय?
हे इंद्रपाडा, रावळनगर.
इंद्रपाडा ना. मग एक काम करा, ते अं, विठ्ठल मंदिर आहे ना, तिथून जा, पस्तीस रुपये शॉर्टकट आहे.
ते मग मला दोनशे द्यायचेत, माझं आहे माझा पण ना.
दोनशे काय?
आपल्याला काय करायचं?